प्रगट होये मे जाना. हरी व्यापक सर्वत्र समाना, भाव से प्रगट होये मे जाना. हरी व्यापक सर्वत्र समाना, भाव से प्रगट होये मे जाना. राम सिया राम सिया राम जय जय राम राम सिया राम सिया राम जय जय राम. हरी व्यापक सर्वत्र समाना, सर्व ठिकाणी तो व्यापक आहे. आणि व्यापक असल्यामुळं, आणि एवढंच नाही, आम्ही त्या तत्वाला जाणतो आणि त्या आम्ही अभेद स्थितीमध्ये असल्यामुळं, बरोबर आहे. तुकोबाराय सुद्धा एका अभंगात म्हणतात, तुझं मज नाही भेद आणि केला सहज विनोद. महाराज म्हणजे आरोग्य म्हणलं मी तसं दोघं एकच आहे. मग सर्व एक असल्यामुळं आम्हाला मुळामध्ये ते प्राप्त आहे. पण अजून तुम्हाला हरिपाठाचं चिंतन आहे थोडं. माऊलीला एक जण विचारलं, माऊली तुम्ही आता मुक्त होण्यामुळे इथं आलेत का या अवतारात? माऊली म्हणले नाही. मग तुम्हाला मुक्त व्हायचं नाही का? माऊली म्हणले मुक्त होण्याचा कार्यक्रम मागील जन्मात मुक्त झालो. ज्ञानदेवा चित्ती आणि हरिपाठ नेमा आणि मागिल्या जन्मात मुक्त झालो. हे माग झालंय म्हणले, आता काही करायची गरज नाही. याचा अर्थ संत आणि देव एक आहे आणि ते दोन्ही एक असल्यामुळं ते संत, पहिली गोष्ट तुम्ही काट्याचं प्रकरण बघितलं ना महाराज, ते मजेशीर. अगोदर संत स्वतः सावध असतात. संत कसे? सावध आहे. आणि सावध आहेत म्हणूनच संत आहे ते. महाराज म्हणतात, सावध झालो आणि हरीच्या आलो पळून गेली झोप. आम्ही काय आहोत? सावध आहे. आणि सावध असल्यामुळं सकाळी काकड्याला अगोदर संत संतालाच सावध करतात. उडा साधू संत सदा पोलिता,
साधू संत
आगे नरदेह मग कैसा भगवंत.
गेला देवा
हे गेला हा नरदेह मग कैसा भगवंत. उठोनी वेगेचे चला जाऊ रावळाचे, उठोनी वेगेचे चला जाऊ रावळाचे.
उठोनी वेगे शीतला जाऊ रावळासी. उठोनी वेगे शीतला जाऊ रावळासी.
अनुक्रमणिक अशी काकड्याची. संत स्वतः सावध आहे आणि सावध असलेले संत अगोदर संतांना सावध करतात आणि मग संत सावध झाल्यानंतर मग संत म्हणतात चला कुठं, उठोनी वेगेशी चला जाऊ रावळाशी. बरं महाराज, रावळा जाऊन काय करायचे? आता रावळा जाऊन त्या बाबाला उठवावं लागेल ना आता. बरोबर, त्या बाबाला उठवण्यासाठी त्यांना विनवणी करतात. पांडुरंगाला काय करतात? उडा पांडुरंगा प्रभात समयोपातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारे दाटला, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवराची मांदी उभे जोडून हात. देवा उठा. पण मोठी जगाचा मालक आहे ते, ते काय उठाय तयार नाही. मग संत सुद्धा म्हणतात हे जर उठत नसतील आता वशिला लावा. आणि आता सध्या जगात साहेब काम कोणाचं आहे? वशिला. ज्याचा चांगला वशिला त्याचं कुत्र काशीला आहे. पण वशिला काय पाहिजे? वशिला. आणि ज्याला नाही वशिला त्याचं घर विशिलाच आहे डायरेक्ट, महाराज मधी सुद्धा नाही. म्हणजे आता वशिला कुणाचा?
राही रुक्माबाई तुम्हा येऊ द्या दया.
राही रखुमाबाई तुम्हा
येऊ द्या दया. झाले वरी नागकला देवराया.
हरवणी जागे करा
हा.
सोनीचे गुरुवर घेऊन आले
त्या दोघी जणी तिथं मालकी नाहीत महाराज, राई माता आणि रुक्मिणी माता, त्या दोघींच्या ताब्यात आहे ते बाबा. मग त्या दोघी पशी वशी लावला ह्या संताने, आई साहेब उठवा ना जरा मालकाला. त्या म्हणजे आता कसं आहे, मोठी माणसं उशीरवर जागतात आणि उशिराच उठतात. काही माणसं स्वाभिमानानं सांगतात, महाराज मी ना आज तर बघा मी जवळपास दुपारी चारला उठलो. हो. मी म्हणलं साहेब कशाला उठला, आता दोन तासानं झोपायचंच होतं तुम्हाला. काय पांढरं संकेत महाराज गिराय का स्वाभिमान आहे होय? हा स्वाभिमान नाही महाराज, काय गर्व आहे, काही नाही. ब्राह्मी मुहूर्तावर उठा, कोण्या मुहूर्तावर? ब्राह्मी मुहूर्तावर. पण आपण सगळे सूर्यवंशी, दुपारी माध्यान्ह झाल्यावर उठणार, पुन्हा टावेल गुंडाळणार, ब्रश, सगळ्या गल्लीत बोंबलत फिरणार ब्रश घाशीत. जसं ह्या गावामध्ये कोणाला ब्रश नाहीच, त्याला एकट्यालाच आहे फक्त. काय फुगीरपणा आहे माझा, मध्ये थोबाड धाव पण सगळ्या गल्लीत राम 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 राम, हे सगळा थोबाड तिकडे अगोदर. त्याचं कारण कसं आहे, खानदानी श्रीमंत वरल्या खिशात कधीच पैसे ठेवीत नाही खानदानी. आणि अर्धे हाडपंड पिवळे झाली आहेत ना, या जण काढतात पण ते ठेवते. कधी बघा विद्वान माणसं कमी बोलतात, अर्थ जास्त असतो. अज्ञानी माणसं जास्त बोलतात, अर्थ शून्य असतो. शानी माणसं बोला म्हणलं तरी बोलत नाही, बोला म्हणलं तरी बोलत नाही. आणि जे बोललं तर एखादा शब्द बोलतात मला, एखादा, तर त्याच्यामध्ये हित दडलेलं असतं. आपल्या बोलण्यालाही किंमत नाही. एक तर आपल्याला कळत नाही बोलल्याशिवाय लय लय अवघड आहे मला त्या सोयरिकेच्या कार्यक्रमाला. आता सोयरिकेला जीप निघत नाही का भरून, आता एसटीने कुणी जाईना ना आता, मग सोयरिकेला जीप असती, पुढे ड्रायव्हर पशी जे दोघ जण असतील ते सोयरीक जमिनारे असतील पुढले दोघ जण, आणि त्याच्या मागचं जे शीट असतंय ना ते काका काकी मामा मामी ते माग, आणि त्याच्या मागे जी बाल्कनी आहे ना ते आमच्यासारखे महाराज पट्टे वाढायला आले.
काय ते पट्टे वाढणार एक रोकडा. काय बाबा ते कशाला त्या टोप्या रुमाला तरी काय त्या टोप्या कामाच्या येतो त्या मला. त्या अशा टोप्या आहेत का नाही आता उंदराच्या सुद्धा डोक्यावर बसत नाही ती टोप्या. काय ती टोपी फार त्याची. आणि ते रुमाल कानात बी बसून होती रुमाल. हा रोकडा मात्र बरा आपला कपडा लावायला ते आहे. आणि शाली बी तसल्या सत्काराच्या शाली बी एवढे शाली तोंडाकून पांघरा गुडघे उघडे, खालून पांघरा इथून उघड. आता काय जोडाव दोन चार एकदाच का काय करावं, कशाला घेत असेल कशाला नाही. माझ्याकडे एवढा ढीग आहे बघा महाराज. काय ते काय उपयोग आहे शालीचा तरी, काय उपयोग आहे त्याचं कारण. मग ते सोयरी केलं. आता सगळे माणसं, आता कोणता तरी मुलगा साहेब आता आहे का काही बारावी दहावी वाला, सगळे महाराज पीजी झाले आता. पुन्हा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केले लोक आहेत महाराज आता. तरी एक जण आमच्या संघ होती एक वयस्कर बाबा, मला बी येऊ द्या चला. पुन्हा हौस पुन्हा बोलणार, म्हणलं बसा. आता नवरदेवाला विचारत म्हणल्यावर जरा अभ्यास पाहिजे का नाही. आता आता असे नवरदेव सगळे, तरी मात्र म्हणते मला बोलू द्या. आता नाही बोलतायत बाबा तुम्हाला, नका अपमान करू आमचा. नाही नाही मला सगळं कळतंय. म्हणलं बोला मग काय. ते बाबा बसते नवरदेवाच्या पुढं विचारायला, काय नाव आहे? त्यांना सांगितलं काय ते बरं बरं गाव हेच आहे ना. आता सोयरी कशी होईल काय काय ना मग गेली गिराईक महाराज. म्हणला हो बरं बरं, शिक्षण काय झालंय? त्यानं म्हणला ग्रॅज्युएशन झालंय. बरं बरं बाळा बारावी काढायची असती. आहे का काही? इतका डोसक्याला ताण बाबा, ज्याला डोळ्याला कमी दिसतंय त्याला लग्नाच्या वारातील लय बघायचा लांब. जरा डब डब वाजलं काय वाजायलंय वरात आहे मला बघा वाटायली, माराना घरात दिसाना डोळ्याला पण लय लांब लय लांब. आणि ज्याला ऐकू येत नाही त्याला बोलायचा ना, बहिऱ्या माणसा लय बोलायचा ना. त्या बैठकीत भैर होतो ये, मला काय माहिती बाबा बहिरीत म्हणून. मी गेल्या गेल्या म्हणलं राम राम, आ म्हणलं राम राम, <laughs> आता जेवलो त्या बाबा राम राम म्हणलं आता जेवलो. कळ लागली हो म्हणलं आता. म्हणजे काय झालं बघा परमेश्वर महाराज ते कीर्तन झाल्यावर मुक्काम होता. म्हणलं महाराज मुक्काम का परमेश्वर महाराजाला. परमेश्वर महाराज म्हणले महाराज मग चला त्याच बंगल्यात. म्हणलं नको ते बाबा आहे तिथं, म्हणलं लय बोर केलते. नाही म्हणले झोपते ते आता. आता ह्यांच्या घराकडून आम्हाला तरी काय माहिती. त्या बाबाच्या पलंगाजवळ माझा पलंग, त्या बाबाला रात्री एक वाजता चेव आलाय आणि ती उठून माझ्याकडे आले. कोण आहे कोण आहे कोणी काय असं झोप तुमची तुम्ही तिकडं आले. मला झोपेतलं उठविले, उठा कशाला? बरं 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 महाराज आहेत म्हणलं नाही, पोत्राज आहेत आम्ही. म्हणलं महाराज आहे, बरं बरं महाराज इथं कशाला आलात? म्हणलं उस खुरपायला घेतली ती बाबा. कशाला आलात? म्हणलं कीर्तनाला आलो. बरं बरं येतंय कीर्तन? म्हणलं हो बरं बरं बरं. येताना कसं आलात? म्हणलं रांगत आलो. असं कसं आलात? म्हणलं गाडी आहे. बरं बरं तिला चाक? म्हणलं आहेत ना. बरं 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 तुमचं गाव कोणतं? म्हणलं परळी. वरळी. म्हणलं परळी, बरं बरं लांब आहे, उद्या जवळ आणतो म्हणलं तुमच्या. हम्म तुम्हाला परळीत घर असल काय? निराधार योजना आहे का? आहे ना म्हणलं. बरं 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 लेकरं बाळ वगैरे भरपूर उतारा आहे म्हणलं, तिची काही अडचण नाही. बरं बरं लहान किती मोठे किती? सगळे मोठे म्हणलं आता. बरं बरं महाराज तुमचे लेकरं बाळ सगळे खुशाल? म्हणलं सगळे खुशाल आहे तुमच्या आशीर्वादाने. बरं बरं महाराज मला एक सांगा, तुमचं लग्न वगैरे झालंय का? गोष्ट सुटलं होतं माझं, पण ते आपलं नारळ राहिलं होतं ना. विठाल विठाल. महाराज संत कमी बोलतात, अर्थ जास्त. ह्याच्यावर विषय चालू आपला. मग त्या संतानं सांगितलं आम्हाला भगवंताची अनुभूती आहे आणि अनुभव असल्यामुळे अनुभूती येऊ शकते. महाराज महाराज अनेक शब्द आहेत. अनुभव आले अंगा या जगा तुका म्हणे चाखुनी सांगे, माझा अनुभव आहे. आणि ते संत देवाला जागा करतात आणि देव जागा झाल्यानंतर आणि मग अख्खे जगाला सांगतात, उठा सकळ जन उठले नारायण आनंदले मुनिजन तिन्ही लोक करा जय जयकार वाद्यांचा गजर मृदंग विनी अपार टाळ घोळ. असं वर्णन आहे महाराज. आणि खरंच भजनामध्ये टाळ वगैरे का आनंद आहे महाराज. वासुदेवामध्ये वर्णन आहे, टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद,
टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद.
अंग अंगे मोराला छंद, अंगो अंगे मोराला छंद.
अंगो अंगे मुराला छंद, अंगो अंगे मुराला छंद.
भोग भोगताची आटला भेद, भोग भोगताची आटला भेद.
भोग भोगिताची आटला भेद, भोग भोगिताची आटला भेद.
ज्ञान गिळो गावा गोविंद गा.
ज्ञान घेऊन गावा गोविंदा.
ज्ञान गिळो गावा गोविंद गा.
ज्ञान घेऊन गावा गोविंदा.
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल.
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो, कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो.
काळा ताळी लोपदाना अंगो अंगी मुरला छंद. भोग भोगिताची आटला भेद. ज्ञान गिळोनी गावा गोविंद. ज्ञान गिळोनी गावा गोविंद. कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल,
कैसा वासुदेव बोलतो बोला, कैसा वासुदेव बोलतो.
झाली का लावायची लगेच? असू दे, असू दे. कसं असं मग ह्याचं नाव तर खरं कीर्तन आहे मग, काय का नाही? ते आमचे गुरुवर्य ज्ञानोबा माऊली सरस्वती बाबा बाबा म्हणायचे, अरे सगळं अनुकूल असताना तो कोणी बी करेल, पण प्रतिकूल असताना कोणी करायचे हे हे का नाही? अनुकूल असताना तर कोणी करीत, पण प्रतिकूल असताना त्याला म्हणायचं वाटोळ म्हणजे दिवा. घरात तर कोणी दिवा लाविलो, पण वाटोळीत दिवा लावला, मृदंग बरोबर नसताना सुद्धा आपला हा आपण सोडायचं नाही, त्याचं नाव भजन आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मग महाराज कैसा वासुदेव बोलतो बोल, अशी ही अनुभूती आहे महाराजांची. महाराज म्हणतात की सर्व अनुभूती मला प्राप्त झाली आणि अनुभूती प्राप्त झाल्यानंतर आम्हाला ईश्वर प्राप्तच आहे, प्राप्त परमात्मा आहे, आम्हाला प्राप्त करून घ्यायची गरज नाही. थोडं तुकोबाराय कळवळा, थोडं विचारा महाराजांना. महाराज म्हणजे आम्हाला त्याच्याकडे जायची गरज नाही का? देव उभा मागे पुढे अनुभवी पुढे संकट, मागे पुढे उभा राहे संभावित आलिया घात.
आहे सांभाळीत.
ते आमचे चोवीस तास मागे पुढे, त्याच्यामुळे आम्हाला काही शोधायची गरज नाही, कारण ईश्वर हा परमात्मा प्राप्त आहे आणि प्राप्त परमात्मा आम्हाला काही मागायची गरज नाही. आणि मग आता आम्हाला प्राप्त असल्यामुळं आम्ही जगाला सांगतो की त्याची जर प्राप्त करून घ्यायची असेल तर कोण्यातही एका संताची गरज आहे. ही अभंगाच्या पहिल्या.
हरी प्राप्तीसी प्राप्तीसी उपाय, हरी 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 प्राप्तीसी उपाय.
धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय.
विठोबा रखुमाई.